आज मतदानाच्या दिवशी नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव मतदारसंघामध्ये दोन घटना घडलेली आहे. पहिली घटना जी मीडियावर दाखवलेली होती ती होती ज्यामध्ये दोन उमेदवार होते, त्यांच्या आपसात भांडण झाली, चकमक झाली होती, असा दृश्य दाखवण्यात आला होता. मी मीडियाला आणि सर्वजणांना सांगून इच्छितो की त्या विषयामध्ये जे आहे ते जे संबंधित गुन्हे जे असतात ते दाखल करण्यात आलेले आहे. त्यामध्ये मतदारांना थांबवणे किंवा गर्दी करणे, जे काय आपले लोकप्रतिनिधित्व नियम अधिनियममध्ये आणि त्याच्यासोबतच जे पोलीसच्या अधिनियममध्ये जे गुन्हे असतात ते दाखल करण्यात आलेले आहे. आणि दुसरा जे विषय होता, एक मीडियावर दाखवण्यात आलेली एक बातमी होती ज्यामध्ये साकोरा गावामध्ये गाडी थांबवलेली होती, दोन गाडी थांबवलेली होती आणि एक जमाव तयार झाला होता. त्या विषयाबद्दल पण मी मीडियाला आणि लोकांना सांगू इच्छितो की ह्यामध्ये सुद्धा ताबडतोब पोलीस तिकडे पोहोचलेली आहे आणि संबंधित जे गुन्हे आहे त्याच्याशी संबंधित ते दाखल करण्याची कारवाई होत आहे. ह्याच्यासोबत मी लोकांना आवाहन करून इच्छितो की निर्भीडपणे आपण मतदान करावा, कारण पोलिंग बूथवर कुठेही काही घटना झालेली नाही आहे आणि शांतीपूर्ण वातावरणामध्ये पोलिंगची जे आहे मतदानाची प्रक्रिया चालू आहे. आणि त्याच्यासोबतच पोलीस जे आहे स्वतः स्वतः पोलीस अधीक्षक साहेबसुद्धा नांदगावमध्ये आहे आणि ते स्वतः स्थितीवर लक्ष देत आहे. सो कोणालाही ह्यामध्ये घाबरण्याची गरज नाही आहे. आपण सर्वजण जे आहात ते आपला मतदानाचा अधिकार चांगले प्रकारने जास्तीत जास्त संख्येमध्ये वापरावा. धन्यवाद.